नमस्कार मित्रांनो, ह्या आपल्या शेळ्या पाहू शकताय. ए चला, हे बघा, 1 2 3 आणि 1 4 या शेळ्या आहेत. ही पाट आहे, ही एक इथे एक पाट आहे आणि इथं हे पालवा आहे आणि ही एक पाट आहे. बघा, यापैकी आपल्याला ही एक आणि ही एक द्यायची आहे. तुम्हाला दाखवतो. हे चल रे, चल रे, या या या. बघा, जर कुणाला पाहिजे असेल तर संपर्क साधू शकताय. हे बघा, ही एक आहे. ही 1.5-2 महिन्याची गाभण आहे. जर पाहिजे असेल तर सांगा आपल्याला, आपल्याकडे संपर्क साधू शकताय. आणि ही एक आहे, ही एक पाट आहे. हे बघा, चल बघा, बिटल क्रॉसमध्ये आहे. जर पाहिजे असेल तर सांगा. चल, हे बघा, ए हो थांबणं आली. हे बघा, हो बिटल क्रॉस आहे. ए बिटल क्रॉसमध्ये आहे. जर पाहिजे असेल तर आपले संपर्क साधू शकताय. कमेंटमध्ये सांगा जर पाहिजे असेल तर. ही काय आता व्यालेली आहे, 1 महिना झालेला आहे. आणि ही पण व्यालेली आहे. ही बघा, ही पण व्यालेली आहे. ही जरा वांड असल्यामुळे मी बांधून घातलेली नाही तर सोडून देतो इथनं. आणि मग ही काय पालवी. जर तुम्हाला ही बिटल क्रॉस पाट पाहिजे असेल तर संपर्क साधू शकताय. आणि ही पण शेळी जर पाहिजे असेल तर संपर्क साधू शकताय. ही 1.5-2 महिन्याची गाभण आहे, गॅरंटी दिली जाणार नाही. तरी पण बघा, जर पाहिजे असेल तर सांगा आपल्याला. बघा, पाहू शकताय शेळी. हो, क्वालिटी बघा, पाहू शकताय. उस्मानाबादी शेळी आहे. आणि ही एक, ही पण दाखवतो तुम्हाला. हो, या दोन आहेत. ए ही काय गाभण नाही, ही आता गाभाव आलेले आहे. आपण काय गाभ भरवणार नाही. जर पाहिजे असेल तर सांगा. धन्यवाद.